नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौर्णिमेला अंबाबाईच्या परड्यात भाजी भाकरीचा निवद घालणार आहे. त्यासाठी इथं मी बाजरीच्या छोट्या छोट्या भाकरी केली होते बघा, निवद बोलतं त्याला. तर आपण एक तव्यात एक आरावर भाजून घेणार, अशा थापून घ्यायच्या छोट्या छोट्या. खूप मस्त दिसते त्या बघा ह्या छोट्या भाकरी, आणि पटकन पचते त्या आणि लवकर होते त्या बघा. मी सगळाच व्हिडिओ थोडा थोडा तुम्हाला बनवून दाखवते, सगळा मोठा होईल म्हणून मी छोटं छोटं बनवून दाखवलं. हो का, किती टम्म फुगली आपली भाकरी. देवालाच परडीत घालायला निवद बनवलेत पौर्णिमेला. अशा पद्धतीने मी 10-12 असं छोट्या छोट्या भाकरी बनवून घेतल्या त्या. भाजी भाकरीचा निवद असतो आज पौर्णिमेला परड्यामध्ये. तर मी आंबाडीची भाजी आणली आहे बघा, ही आंबाडीची भाजी बनवणार आहे. पालं मी घेऊन आले, आपल्याच मळ्यात होती शेतामध्ये. तर अशा पद्धतीने मी काढून आणले, स्वच्छ धुवून घेतले. आता जे भाकरी केलेत आपण त्याच तव्यात आपण तेल घालूया 2 चमचे. तेल गरम झालं का जिरं घालूया अर्धा चमचा. एक दोन हिरव्या एक मिरची हिरवी घेतली आणि एक दोन लाल घेतले, त्यात छोटे छोटे तुकडं करून मी आणि लसूण घेतला कडून ती घालूया. लसूण मिरची जिरं संग परतून घेऊया व्यवस्थित. आता आपण भाजी घालूया. भाजी व्यवस्थित परतून घ्यायची, आपल्याला काय शिजवायची नाही. ही भाजी लगेच शिजते बघा. आणि परतले का याचा भाजीचा कलर कसा होतोय, वेगळाच होतोय. मेथी शेपूचा भाजीचा कलर हिरवागार असा राहतो परतल्यावर, पण ह्या भाजीचा कलर परतल्यावर हिरवागार राहत नाही, वेगळा होतोय. आणि ही भाजी आपोआप शिजते लगेच परतली का. भाजून काढायची आपल्याला, ह्याला भाजून बोलतात तव्यामध्ये. आणि ही भाजी खूप टेस्टी लागते बघा, आंबाडीची भाजी चवीला तर अप्रतिम होते ही. काहीच करायला लागत नाही ह्या काहीच्यामध्ये जास्त काय घालायला लागत नाही. आता थंड करायला ठेवूया. काढून घेतले बघा, भाजी तयार झाली आपली. आता आपण मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेणार आहे. परत एकदा मी 2-3 लसणाच्या पाकळ्या घातल्या जास्त जरा, खमंगपणाची टेस्ट छान येते म्हणून लसूणामुळं. चवीपुरतं मीठ घालूया. मीठ थोडंसं मला वाटतं जास्त झालं म्हणून मी थोडं काढलं मीठ. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची बघा, अगदीच जाडसर थोडीशी ठेवायची आणि बारीक करून घ्यायची. ही भाजी भाकरी बाजरीच्या लय छान लागते. ही भाजी आंबूस असते म्हणून आंबाड्याची भाजी बोलतात त्याला. तर सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात एका वाटीत काढून घेतलेले. आता इकडं सर्व निवद आपलं तयार झालेले आहेत बघा, चांगलं 10-12 निवद केलेत मी. आता ताटात आपण निवद भरूया. एक एक छोटी भाकरी ठेवूया आपण, अशा पद्धतीने ठेवायची.
सर्व भाकरी आता आपण ठेवणार आहे बघा. काय खालती काय वरती असे ठेवून घ्यायच्या आणि थोडी थोडी आपण भाजी घालणार आहे निवदावर. आज अंबाबाईच्या परडीला भाजी भाकरीचा निवद असतो पौर्णिमेला. तर सर्व आपण भाकरीवर भाजी घालून घेऊया. आज भाजी भाकरीचा तिचा मान असतो अंबाबाईच्या परडीचा. मी भात केला ही टोपामध्ये, भात पण घालूया. एक एक चमचा भात आपण घालूया सगळ्या भाकरीवर. भाजी भाकरी भात आणि गूळ घालायचा आहे. अशा पद्धतीने मी भात घालून घेतलं. मी गूळ बारीक करून घेतला. आता गूळ घालूया आपण. भात असं म्हणते ते असाच ठेवून म्हणून त्याच्यावर साखर गूळ घालायचा देवाला कधी पण निवद दाखवताना. तर अशा पद्धतीने मी देवाचं ताट तयार केले बघा. परडीत भरायचं भाजी भाकरी भात गूळ घालून. आता आम्ही गावाकडे जाणार आहे. गावात अंबाबाईचं आमचं मंदिर मोठं आहे, छान मंदिर आहे बघा. खूप कार्यक्रम होते आता तिथं. जसं घट बसल्यापासून रोज सकाळ संध्याकाळ आरती होते. आता आपण निवदाला पण हळदी कुंकू लावून घेऊया, आरती ओवाळून घेऊया आता आपण. आता मी घरीच ओवाळून घेते, नंतर मी आता गावात जाणार आहे. दर्शन घेऊया आपण. अशा पद्धतीने मी निवदाचं ताट तयार केलं आहे बघा. तर आता निवद बांधून मी आता गावी जाते, गावात जाते बघा. आता आम्ही गावात आलो, गाडीवर मोटरसायकलीवर आलो. ऊन तर भरपूर पडलेलं होतं. गाव थोडं 1 किलोमीटर आहे आमच्या घरापासून. आता आम्ही गावात आलो, मंदिरापाशी गाडी लावली. आता मंदिरात आलो आहे बघा. खूप छान आहे मंदिर आणि देवीचं भरपूर भाविक येते. तर बाहेर परड्या बसल्यात बघा. परड्यात मी निवद घातला होता, पण व्हिडिओ काढायला कोण नव्हतं म्हणून मी आधीच नाक घालून घेतले. इकडे जेवणाची तयारी चालू आहे. संध्याकाळ महाप्रसाद आहे. प्रसाद झाल्यानंतर दूध वाटणार आहे ती.